जे झाले ज्ञान चोकट तया पुनरावृत्तीची वाट मोडली गा. ज्ञानेश्वरी अध्याय 15वा, ओवी क्रमांक आहे 320. सर्व आळंदी विश्वासाच्या चरणावर मी नतमस्तक होतो आणि प्रवचनाला सुरुवात करतो. तेवी मदती एक वाट, जे झाले ज्ञान चोकट तया पुनरावृत्तीची वाट म्हणून तेवी म्हणजे केवी. अरे गंगा नदी जर समुद्राला गेली तर ती परत येऊ शकत नाही. तेवी मदसी एक वाट. जर लाकडाच्या अग्नी जर आकाशात गेल्या तर परत येऊ शकत नाही. जर दुधाचं तूप झालं तर परत दूध दशेला येऊ शकत नाही. ऊसामध्ये जर साखर झाली तेवी मदती एक वाट, जे झाले ज्ञान चोकट आणि तया पुनरावृत्तीची वाट मोडली का. आता फक्त अर्जुनाचं चातकाचे निकवणे मेघू पाण्याची धावे, तैसे चर आचार निवारे, तैसे अर्जुनाची व्याजे, गीता प्रकाशन श्रीराजे आणि संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुनाचं निमित्त केलं, चातकाचं निमित्त केलं अर्जुनाचं, परंतु हे जे आपल्या जन्म मृत्यूचा फेरा आहे ना, तो चुकवण्यासाठी माऊलींनी अवतार घेतला. आणि कोणतं ज्ञान आहे ते हृदयी, ते ज्ञान हृदयी प्रगटे, मग शांतीचा अंकुर फुटे, विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. जोपर्यंत ह्या जीवाला ब्रह्मज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही कीर्तन करा, प्रवचन करा, भजन करा. माऊली एक ठिकाणी म्हणतात, दैशी दीपकलिका धाकटी परी बहु तेजाची प्रगती, तैशी सद्बुद्धी हे नेकटी म्हणून येते दुर्मती जे बहुधा सेवीवरती, ते निरंतर रमती अविवेकी. मग अशा अविवेकी लोकांना काय होणार? तैसे अविवेकी म्हणून अशा लोकांना म्हणून तया पार्था संसार स्वर्ग नरक अवस्था, पण आत्मसुख सर्वता इष्ट नाही. तुम्ही क्रियामन करून आणि यज्ञ केलाय, यज्ञ करता प्रसन्न झालाय, ते म्हणले काय मागायचं ती माग. बावळट म्हणले मला स्वर्गाची, अरे ब्रह्मज्ञान घे आणि जन्म मृत्यू फेरा किती वेळा जन्म आहे किती वेळा, परंतु तुम्ही जर ज्ञान सत्कर्म करणार तर तुम्हाला पुण्य भेटणार. पुण्य मग त्या पुण्याची पावती सवे सवेची इंद्रपणाची उपी उदरे येऊ लागती मागारे मृत्यू. परत नऊ स्वर्गापती झाला परी राटी मामावला तो भुजंग तो पावला. नेहमी काही ज्ञानेश्वरी एक दुसरी चोरू नरक या नरकाच्या वाटा मज येता पै सुबटा हा ह्या दोन्ही आवडता आणि स्वर्गून नरको या वाटा चोराच्या.
मज येता पै सुबटा, सुबटा या द्विधा गावाटा,
आणि तुम्ही जर काय काय मागणार भगवंताला, भगवंत प्राप्त झाले. आणि भगवंत काय म्हणतात, काय मागायचं मग ते म्हणतो स्वर्गाची प्राप्ती, स्वर्गाची प्राप्ती दे मला, आणखी हे दे. परंतु संतांनी सांगितलं काय झालं, तिमिर गया रवी देखे, कुमती गई गुरु ज्ञान, सुमती गई अतिलोपसे, भक्ती गई अभिमान. भक्तीमध्ये सुद्धा नाही का अभिमान नसावा. तिमिर अंधकार होता, हा अंधकार गुरुच्या माध्यमातून निघला गेला आणि आपल्याला स्वस्वरूपाची ओळख झाली. तिमिर गया रवी देखते कुमती, कुमती म्हणजे वाईट बुद्धी, कुमती गई गुरुज्ञान, सुमती गई अतिलोकसे आणि भक्ती म्हणजे भक्ती गई अभिमान. ते बामणाचं पोरी एका खेळाशी आलं आणि 12 वर्ष लपल्यानं कापत कापत बाहेर आलं आणि नागड्याच पळून गेलं. त्याला सुद्धा नाही गर्व झाला होता. त्यासाठी आपल्याला नाही का गर्व नसावं, अभिमान नसावं. महाराज आता आम्हाला काय होतं, मुंबईमध्ये नाही का 55ची गेली 57ची आली, म्हणजे 2-2 मिनिटासाठी इकडे हे होतं. तर आपल्याला जे ज्ञान झाले, माऊलींनी सगळी ज्ञानेश्वरी बघा, पूर्ण ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीमध्ये आत्मज्ञानाशिवाय दुसरा विषय मांडला नाही. परंतु ज्ञानी लोक आहेत ना, ते ज्ञानी लोक ज्ञान घेतात, परंतु अज्ञानी धृतराष्ट्र आंधळा होता, चर्मदृष्टीने आंधळा होता, ज्ञानदृष्टीने आंधळा होता. परंतु संजयाने सांगितलं, अरे कुरुक्षेत्रावर काय चाललंय बघ, रेलचेल चालली ब्रह्मज्ञानाची. तो म्हणतो मी तुला हे विचारलं का? ज्ञान दृष्टीने आणि चर्मदृष्टीने सुद्धा. परंतु संजयाने सांगितलं, पाऊस पडतो, शेतात पडतो, खडकावर पडतो, समुद्रात पडतो, शेवटी पडणे हे पावसाचं काम आहे. त्यासाठी संजयाची नियुक्ती केली होती. कशासाठी? व्यासांनी त्यांना दिव्यदृष्टी दिली आणि तू ह्या आंधळ्याला दुसऱ्या राष्ट्राला सांग की काय चाललंय कुरुक्षेत्रामध्ये. कुरुक्षेत्रामध्ये काय झालंय? ब्रह्मज्ञानाची रेलचेल चालू झाली. अरे मोराच्या अंगी असोसे पिसे हाती डोळसे, परी एकला दिठी नसे तैसे ते गा. मोराचा पसारा दिसतो पण त्याला एका डोळ्याने दिसत नाही. मोराच्या अंगी असोसे पिसे हाती डोळसे, परी एकला दिठी नसे तैसे तैसे शास्त्राचा अभ्यची अप्रमाण एक अध्यात्म ज्ञानाविन एक लेणी. अध्यात्म ज्ञान ज्याच्याकडे नसेल ना, मग त्याला नाही का परत जन्म आणि मृत्यूचा फेरा चुकावा लागला. कीर्तन झालं पण काशीला जावा, मथुरेला जावा, हरिद्वार जावा, तिथं भगवंताची प्राप्ती नाही. आपल्याला सांगितले माझ्या विस्तारपणाचे नावे हे जगत नव्हे आगे, जैसे दूध मुराले स्वभावे करीते दही. जसं माझ्या अरे सगळीकडे भगवंत. आपण महाराज म्हणतात हे विश्व नाहीये, आणि मी म्हणतो विश्व आहे. कारण काय, आता पै माझे नाही का अंशे, हे जगत व्यापले असे, सगळीकडे भरला घनदाट हरी दिसे, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याची नाही वैकुंठी कैलासी. पण काय झाले महाराज, खरं कोणी मानत नाही आणि खोट्याचा अंगीकार केल्याशिवाय राहत नाही. पंडित लोक रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगून सांगून थकले आणि मेले. पंडित पडी गुण पश्चिम गुरु बिन मिले ज्ञान आणि ज्ञान बिन नाही मुक्ती सत्शब्द परमान. पंडित लोकांनी सगळे कथा कादंबऱ्या सांग, काय कथा आहे राजा परीक्षितीची कथा. पण राजा परीक्षितीला शुकांनी बोध कोणता दिला?
तो बोध पाहिजे. अरे मृगाची स्मरे निमाला, या लागी तो मृग जन्म पावला, जो कृष्ण स्मरे निमाला तो कृष्णच झाला ज्ञानती. काय सांगितलंय भगवान श्रीकृष्णाने? अरे गावंड्या, हे मी तुला नाही का 7व्या अध्यायामध्ये सांगितलं आणि तू मला परत हेच विचारतो. भरले सरिता समुद्र तोहीकडे, परी ते बापियाशी कोरडे का ते मेघुनी थेंब पडे, ते पाणी किद्या तैसे तू सर्वत्र राहती, परी कृष्णा तुझी आम्हा गती. हे असं मद प्रति विभूती सांगितली. हा विभूती योग आहे ना, तो मला सांग. अर्जुनाला भगवंत म्हणतात, अरे जर तू याला कधी समुद्राच्या किनाऱ्यावर जर उभा राहिला आणि तू जर लाटा मोजायला काही प्रयत्न केला तर लाटा मोजता येतील का तुला? अर्जुन म्हणतो नाही. त्याच्यानंतर ते जाऊ दे म्हणजे तुझ्या गावाकडे समुद्र नाही, परंतु जर शेतात जर अंकुर जर उभं राहिले ते अंकुर तुला मोजता येतील का सांग. ते जाऊ दे म्हणजे काय तुझ्या अंगावर जे केस आहेत ना, अरे मी नसे ऐसा कौनू ठावासे, परी प्राण्यांचे दैव कसे जे न देखती माते. मला तुम्ही गुरु, परंतु तसा गुरु जर भेटला पाहिजे. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन आणि दर्शनी समाधान अतिरे. गुरु पाहिजे, गुरु मार्का गुरु राडका चेला दोघांचा जाका गुरु है अंधा, शिष्य खरा निरंतर, और अंधे को अंधा मिला तो पडा खाल के फल. त्यासाठी कबीरांनी सांगितलंय, पाणी पिना छानी के, गुरु करना पहचानी के, आणि बिना बिचारे गुरु करे पवरी पडे चौरेश. आपले बाबा कबीर होते. कारण काय बाबांचं घर कसं होतं? कबीरा तेरी झोपडी कटे कटर के पास. अरे कबीर कबीर म्हणले जिसकी करनी उसके पास, मैं क्यों हुआ मैं कभी का उदास होना. त्याचं त्याचं कर्म की बात निराली है साधुजन, काहे को बगुला व्हाइट कोट, काहे को कोयल काली, कर्म की बात निराली है. काहे को पतिव्रता एक लुगड़ी से तरसे, काहे को बेशक पहने साड़ी, कर्म की बात निराली है. काहे को साधु एक रोटी से तरसे, काहे को भड़वा पूरी काहे, कर्म की बात. कहे कबीरा सुन भाई साधु, किसी किसी को सुधारू, कर्म की बात नहीं. ज्याचं त्याचं कर्म आहे, त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार नाही का कर्मानुसार आपल्या आगा कर्मे जे उरावे तेही सुख दुःख यावे तेही भोगायावे देहा मग उगवल्याचं कर्म तेव्हाच कुसले. महाराज तुमच्या मी पुढे पुढे जात नाही. आता शिंदे महाराजांनी मला फोन आला, अरुण शिंदे तुमचा प्रवचन आहे. मी म्हणलं अहो महाराज, राणीची या बाले खायला नेवाने करी म्हणजे लंकेच्या एकला अर्जुन परी औषधी आता नजिण्याची काय ह्या ओवेमध्ये दोन सांगितलं, रामायण महाभारत दोन्ही ओव्या सांगितलं. म्हणून समर्थ जे जे करीते ते न होते आचरी, तुम्ही संत तया परी बोलवावे माते. म्हणून तुम्ही मला बोलवून घेतलं. झालेली सेवा तुमच्या सगळ्यांच्या चरणावर अर्पण करतो आणि सेवेला इथे पूर्ण वेळ.
पुंडलिका विठ्ठल.